दापोली मतदारसंघाची जागा भाजपला मिळावी म्हणून पक्ष नेतृत्वाकडे मागणी करणार जिल्हाध्यक्ष केदार साठे. दापोली भाजप कार्यालयात उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी बोलताना केदार साठे म्हणाले की दापोली विधानसभेची जागा ही भाजप लढवणार अशी मागणी वरिष्ठांकडे ते करणार आहेत. कारण लोकसभेला दापोली मतदारसंघात कदम पितापुत्राने आपल्या नावावर मतं मागितली होती, पण त्यांना अपयश आलं. उलट उबाठाला अधिक मतदान झाले. त्यामुळे जर का महायुतीला ही जागा टिकवायची असेल तर भाजपला दापोली विधानसभेची जागा मिळावी अशी मागणी वरिष्ठांकडे करणार असल्याचं केदार साठे म्हणाले.
मी मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, दापोली विधानसभा मतदारसंघ स्वतःच्या नावावरती मतं मागितल्यामुळे अत्यंत धोक्यामध्ये हा आलेला आहे महायुती म्हणून. त्यामुळे ही जागा शिवसेनेने न लढता भारतीय जनता पार्टीने जर का लढली तरच भविष्यामध्ये या जागेवरती विजय मिळवू शकतो असा आमचा पूर्णपणे विश्वास असल्याकारणाने आम्ही वरिष्ठ नेतृत्वाकडे मागणी करतोय की ही जागा भारतीय जनता पार्टीला घ्यावी. गोष्ट नंबर एक. गोष्ट नंबर दोन, लोकसभा निवडणुकीत जर तुम्ही तुमच्या उपस्थितीमुळे मतं कमी झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. गोष्ट नंबर तीन, होडा झोडा ही भाषा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत वापरणं सन्माननीय रामदासभाई तातडीने थांबवावं. आम्ही पगारी नोकर कुणाचीही नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आहोत. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम की न घेतले व्रत हे आम्ही अंधतेने ह्या पद्धतीने करत आलेलो आहोत. त्यामुळे अशी भाषा भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत परत वापरणं हे आम्हाला मान्य नाही, याची सुद्धा आम्ही तक्रार करणार आहोत.
शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल केदार साठे यांनी रामदासभाईंना सुनावलं.
फक्त ह्या दोन महिन्यामध्ये कोण तो रवींद्र चव्हाण म्हणणारे रामदास भाई, आता त्यांना हे लक्षात आलंय की सार्वजनिक बांधकाम मंत्री हे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत. एकदा तुम्ही आमच्या नेत्यांचा अपमान केला, या सगळ्याचा प्रतीक म्हणून इथेच तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण एक दापोलीमध्ये सभा घेतली होती आणि चहापेक्षा किटली गरम सकट सगळ्या वाक्यांची उत्तरं दिली होती. वेगवेगळ्या विषयांमध्ये देवेंद्रजींचा पण उल्लेख ते करतात की देवेंद्रजींचा संमतीने हा विषय होतोय. विकास कामं आणणं, त्याचं भूमिपूजन करणं, तुम्हाला अडचण काय?
गुहागर व दापोली मतदारसंघाची जागा रामदासभाई कदम हे आमचीच आहे असं सांगत सुटलेत. ते त्यांनी त्वरित थांबवावं, कारण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये जागांचं वाटप होणार आहे असं केदार साठे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.